घरात साप घुसल्याचे तुम्ही अनेकदा ऐकले असेल. कधी पंख्यावर लटकणारा साप किंवा कधी गाडीमध्ये लपलेल्या सापाला पकडतानाचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. पण चक्क टॉयलेट कमोडमधून साप लपला असेल तर? कल्पना करूनही अंगावर काटा उभा राहणारी ही घटना प्रत्यक्षात घडली आहे. इंदूरचे सर्पमित्राला राजेश जाट यांच्या व्हायरल व्हिडिओमध्ये टॉयलेटच्या कमोडमधून मोठा कोबरा बाहेर काढतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा थरारक व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना धक्का बसला आहे. बातमी पाहूया त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये एका सर्पमित्राला अलीकडेच एका घराच्या टॉयलेट कमोडमध्ये मोठ्या प्रमाणात कोबरा असल्याचे समोर आले. या घटनेच्या व्हिडिओने ऑनलाईन वापरकर्ते भयभीत आणि आश्चर्यचकित झाले आहेत. ही क्लिप वन्यजीव बचावकर्ते राजेश जाट यांनी इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. व्हिडिओमध्ये राजेश कोबराने आश्रय घेतलेल्या बाथरूममध्ये प्रवेश करताना दिसत आहे. सुरुवातीला कोबरा शोधणे कठीण होते, परंतु राजेश पाण्याच्या पाईप वापरतात. कोबराच्या तोंडावर पाईपमधून पाणी सोडून त्याला कमोडमधून त्याला बाहेर काढण्यासाठी पाईपचा वापर करताना दिसतात. कोबरा टॉयलेटमधून बाहेर येताच व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. त्याने वेळ न घालवता कोबराला त्याच्या शेपटीने पकडले आणि बाथरूममधून बाहेर काढले. हा साप एक भारतीय कोबरा, इंडियन स्पेक्लेटेड कोबरा आहे, जो त्याच्या अत्यंत विषारी म्हणून ओळखला जातो. टाइम्स नावला दिलेल्या मुलाखतीत राजेशने एक एप्रिलच्या रात्री झालेल्या कोबराला बाहेर काढतानाच्या प्रसंगाबाबत सांगितले. त्याने स्पष्ट केले की इंदूरमधील एका रहिवाशाने त्यांच्या बाथरूममध्ये साप दिसल्याची तक्रार केली. राजेश यांनी रहिवाशांना सुरक्षित अंतरावरून सापावर लक्ष ठेवण्याचा सल्ला दिला, पण भीतीमुळे त्यांनी बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद केला. जेव्हा राजेश सुरुवातीला बाथरूममध्ये साप शोधू लागला तेव्हा त्याला तो साप तिथे दिसला नाही. जेव्हा त्याने तोपर्यंत त्याने कमोडची पाहणी केली, जिथे त्याला कोबरा त्याच्याकडे मागे वळून पाहत होता. मी कमोडच्या आत पाहिले आणि काहीतरी काळे दिसले, जे अत्यंत विषारी नागाचे तोंड असल्याचे माझ्या लक्षात आले. त्याने टाइम्स नावला सांगितले. ऑनलाईन पोस्ट केल्यापासून व्हिडिओने लक्षणीय लक्ष वेधून घेतले आहे. हजारो व्ह्यूज मिळाले आहेत आणि अनेक जण कमेंट नेटकरी करत आहेत. एका वापरकर्त्याने लिहिले, माझी भीती प्रत्यक्षात खरी होत आहे. तर दुसऱ्याने जोडले, नवीन भीती उघड झाली. दुसऱ्या टिप्पणीने धोक्यावर प्रकाश टाकला, भारतीय कोबरा अत्यंत विषारी साप. एका उत्सुक दर्शकाने विचारले, घरमालकाला ते कसे सापडले? दुसऱ्या एका धाडसी बचावात राजेशने स्कूटरच्या पुढच्या लाईट पॅनलमध्ये लाव-, लपलेल्या सापाला पकडले. व्हिडिओमध्ये तो सापाची शेपटी पकडताना आणि स्कूटरचे लाईट पॅनल काढण्यासाठी लोखंडी रॉड वापरताना दिसत आहे. बहुधा भीतीने साप आतमध्ये लपून बसला होता. तो काढण्याचा निश्चय केल्यावर इंदोरीला आढळले की तो कोबरा आहे, जो सर्वात विषारी सापांपैकी एक आहे.